ठेवून त्यांच्यावर अविश्वास दाखवणं योग्य आहे असं मला वाटत नाही. आणि ज्यांचा शेवटी आमची आमच्या आमदारांच्यावर विश्वास आहे, अनेक प्रसंगातून काहून सुलाखून आमचे आमदार निघालेत आणि त्यामुळे मला खात्री आहे की पक्षाच्या धोरणाप्रमाणे ते वागतील.
पण कशा पद्धतीने पैशांची उधळपट्टी केली जाते असं वाटतं तुम्हाला? कारण की सध्या अंबानींच्या मुलाच्या लग्नामुळे मुंबईचे अनेक हॉटेल जे आहेत ते ऑलरेडी सोल्ड आउट आहेत. अशा वेळी अनेक हा हो
त्यामुळे किमती फार वाढलेल्या आहेत हॉटेलच्या रूमच्या, असं मी ऐकलं. <laughs> पैशाची उधळपट्टी काय, महाराष्ट्रात आता पैसे सगळ्यात जास्त खर्च करण्याची कुठल्या पक्षाची ताकद आहे, तयारी आहे, हे आता महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे. आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात प्रश्न आहे की एवढे पैसे आले कुठून.
शिंदे गटाकडनं एक दावा केला जातोय की शेकापचे Jayant Patil यांची उद्या विकेट जाईल.
निवडणूक आहे, निवडणुकीच्या प्रचाराचा भाग आहे, बघू आपण काय होतंय ते.
उमेद अंतर्गत काम करणाऱ्या हजारो महिलांना महिलांना जे ग्राउंड रूटमध्ये काम करतात त्यांना फुटपाथवर झोपण्याची वेळ आले, तर दुसरीकडं ज्या लोकांना मतदान करून सभागृहात पाठवलं त्यांना पंचतारांकित हॉटेलमध्ये ठेवण्याची व्यवस्था सरकारकडून करण्यात येते. कसं पाहताय?
हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा विरोधाभास आहे. लोकशाहीमध्ये जे निवडून जातात त्यांना रेड कार्पेट वागणूक आणि जे कष्ट करतात त्यांना फुटपाथवर झोपण्याची पाळी येते. उमेदच्या अनेक भगिनी, लाखो भगिनी आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यातून काल मुंबईत दाखल झालेले आहेत. आझाद मैदानावर त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलेलं आहे. त्यांच्या अनेक मागण्या आहेत, त्यांच्या मागण्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे आणि त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात. कारण मी ग्रामविकास मंत्री असताना उमेदची सुरुवात झालेली होती आणि त्यांच्यासमोर अनेक प्रश्न आहेत. ते प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारने खरं म्हणजे त्यांना इथंपर्यंत येऊन देण्याची गरज नव्हती. त्यांना त्यांच्या शिष्टमंडळाला भेटून त्यांचा प्रश्न सोडवायला पाहिजे होता. पण दुर्दैवाने या सरकारला मोठी आश्वासनं देण्याची सवय आहे, त्यामुळं त्या उमेदच्या शिष्टमंडळाला मंत्री भेटतील आज उद्या आणि भेटल्यानंतर सगळ्याच गोष्टीला हो म्हणतील, कारण चंद्र मागितला तरी देण्याची आता निवडणुकीत घाबरलेल्या या सत्तारूढ पक्षाची अवस्था आहे.
तर लोकसभेच्या निकालानंतर भाजप अधिक जास्त काळजी घेताना पाहायला मिळते.
सर, महायुतीकडनं असं
उद्या विधान परिषदेची निवडणूक आहे आणि त्याच्यासाठी म्हणून भाजपचे केंद्रीय निवडणूक प्रभारी भूपेंद्र यादव मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि ते भाजपच्या नेत्यांकडून आढावा घेतात.
आता परराज्यातला माणूस येऊन महाराष्ट्रातल्या आमदारांचा आढावा काय घेणार? महाराष्ट्रातल्या आमदारांना महाराष्ट्रातल्याच नेत्यांनी येऊन भेटणं आवश्यक होतं, पण ठीक आहे, तो त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहे.
महायुतीकडनं असं दाखवण्यात येते की महायुती एकत्र आहेत किंवा घटक पक्ष एकत्र आहेत. आता भाजपच्या अनेक स्थानिक नेत्यांचं असं म्हणणं आहे की एकशे सातच्या खालती जागा घ्यायच्या नाहीत, एकशे सातच्या वरती जागा लढायची.
अशा वेगळे लोक, वेगळे नेते पक्षाचे वेगवेगळ्या गोष्टी बोलत असतात. नक्की शेवटी बसून पक्षाचे श्रेष्ठी अंतिम निर्णय करतात, तोपर्यंत या आकडेवारीला आणि क्लेम्सना फारसा अर्थ आहे असं मला वाटत नाही. पण आता दोन नवे मित्र भारतीय जनता पक्षाने जोडलेले आहेत. आता त्या मित्र पक्षांचीच चैनी जोरात आहे, त्यामुळं भारतीय जनता पक्ष कदाचित एकशे वीस एकशे तीस जागांवर समाधान मानावं लागेल आणि उरलेल्या सगळ्या जागा या एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar या दोन्हींच्या पक्षाला द्याव्या लागतील.
पूजा खेडेकर यांच्या विरोधात अनेक आरोप होत आहेत. शासकीय त्यांनी केलेला आहे. कसं पाहता या सगळ्या?
मला नक्की माहीत नाही फॅक्ट्स काय आहेत, त्यांच्याकडं कोणतं सर्टिफिकेट आहे, अपंगत्वाचा वेगळा एक विषय त्यात आहे, मला एक्झॅक्ट माहीत नाही फॅक्ट्स काय आहेत, त्यामुळे त्याच्यावर बोलणं योग्य नाही.
राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकमेकांच्या विरोधात असल्याचं जे चित्र आहे तो स्थानिक पातळीवर जर पाहिलं तर राष्ट्रवादीचे दोन्ही एकत्रित गट एकत्रित काम करताना बऱ्याच विधानसभा मतदारसंघामध्ये दिसतात. उदाहरणादाखल जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यातील वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये दांडे जयप्रकाश दांडेगावकर हे राजू नवघरेंना अप्रत्यक्षरित्या मदत करता करताना चित्र आहे. उद्याच्या लोकसभा विधानसभा निवडणुकांमध्ये काय चित्र असणार आहे?
असं आहे की दांडेगावकरांनीच राजू नवघरेंना आमदार केलेलं आहे, त्यांचं नाव त्यांनीच सुचवलं, तेच आमदार आहेत. या कार्यकाळात जी कामं केलेली आहेत त्या ठिकाणी मी जलसंपदा मंत्री असताना पाणी परवाने त्यांना तिथं बंधाऱ्यांच्यासाठी वगैरे दिले, त्याचे कार्यक्रम एकत्रित झाले असतील, त्यात काही विशेष नाही आहे, विकास कामं आहेत. पण दांडेगावकरांची भूमिका पवारसाहेबांच्या बरोबर राहण्याची ठाम आहे आणि आम्ही योग्य वेळी त्या मतदारसंघाचा ते सांगतील त्या पद्धतीनं आम्ही निर्णय करू.
तर एमपीएससी एमपीएससीच्या सहासष्ट हजार विद्यार्थी उमेदवारांचा प्रश्न ऐरणीवर आहे.
तर पुणे जिल्ह्यातील इंदापूर
कालपासून समाज माध्यमांवर विद्यार्थी उमेदवार व्यक्त होताना पाहायला मिळतात. ईएसबीसी प्रमाणपत्र काढण्यासाठी पोर्टल सुरू नव्हतं म्हणून विद्यार्थ्यांनी ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरला आणि त्याच्यानंतर आता ते चेंज होणार की नाही यावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह, त्यामुळे अनेक उमेदवार ते नाराज.
एमपीएस या स्पर्धा परीक्षांचा खेळखंडोबा भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीच्या सरकारने जसा नीट आणि अन्य परीक्षात केला, तसा महाराष्ट्रात या महाराष्ट्राच्या सरकारने सगळ्या स्पर्धा परीक्षातल्या युवकांचा खेळखंडोबा केलेला आहे. त्यांच्या आयुष्यात अनेक मोठे प्रश्नचिन्ह महाराष्ट्राच्या सध्याच्या सरकारने केलेले आहेत. मग पेपर फुटीची प्रकरणं आपण ऐकतोय, पाहतोय. अशाच पद्धतीनं आता सर्टिफिकेट कुठल्या दाखल्यावर अर्ज भरायचा याविषयी देखील यांचं पोर्टल चालत नाही म्हणून चॅलेंजेस उभे आहेत. मला वाटतं महाराष्ट्र सरकारने याच्यात पुढाकार घेतला पाहिजे होता आणि असे कोणतेही प्रश्न तयार होणार नाहीत हे पाहायला पाहिजे होतं, पण सरकार या दृष्टीने या फ्रंटवर फेल झालेलं आहे.
समृद्धी महामार्गावर भेगा पडलेल्या पाहायला मिळतात. वर्षभरातच या भेगा आता मोठ्या होत जात आहेत. संभाजीनगरमध्ये त्या महामार्गावर अशा प्रकारचं भेगा समोर येतात.
समृद्धी महामार्ग ही एक मोठी कहाणी आहे. आमच्या रोहित पवारांनी मध्येच समृद्धी महामार्गाचे कर्ते धर्ते जे होते त्यांच्याबद्दलच्या बद्दल किती संपत्ती त्यांनी गोळा केली याची आकडेवारी इत्यंभूतपणाने सादर केलेली आहे. समृद्धी महामार्ग हा महाराष्ट्राच्या समृद्धीपेक्षा त्यावेळचे निर्णय घेणाऱ्या सगळ्यांची समृद्धी करून गेलेला आहे. आज वर्ष झालं नाही, फोर हंड्रेड एमचं कॉन्क्रीट तुम्ही वापरलेलं जर असेल तर भेग काय साधी फटी कुठं दिसली नाही पाहिजे, पण तुम्ही एवढ्या मोठ्या भेगा दाखवायला दिसतायत आता, आणि याचा अर्थ त्या समृद्धी महामार्गाची दर शंभर मीटरवर टेस्ट घेतली पाहिजे जे काही कॉन्क्रीट पडलेलं आहे त्याचं. आणि ज्या पद्धतीनं समृद्धी महामार्गावर भेगा पडतायत, आज मुंबई ट्रान्स हार्बर लिंकवर देखील भेगा पडल्या. आम्ही काही बोललं की म्हणतात तुम्ही प्रोजेक्टला बदनाम करता. अरे फॅक्ट दाखवायचं विरोधी पक्षाचं काम आहे. तुम्ही समृद्धी महामार्गावर भेगा, इथं ट्रान्स हार्बर लिंक जे सेतू, अटल सेतू बांधलाय त्याच्यावर भेगा, हे प्रसारमाध्यमांनी दाखवलेले वास्तव स्वीकारत का नाही? आणि तुम्ही सुमार दर्जाचे प्रचंड पैसे खर्च झाले, ज्या ठिकाणी वीस रुपये खर्च पाहिजे होता तिथं शंभर रुपये खर्च केले आणि ते वाटून कुणी कुणी घेतले हा पुढचाच प्रश्न आहे. पण अतिशय गंभीर टेक्निकल हा मुद्दा आहे. आम्ही विधानसभेत हे सगळे मुद्दे मांडणार होतो, पण कालपासून हे सरकार घाबरले आणि सभागृहात गोंधळ करण्याचा प्रयत्न चालू आहे. आज पाहूया ते बोलायला देत आहेत का. अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं आज आणि उद्या निघणार आहेत आणि म्हणून हे घाबरून माझा अंदाज आहे हे सरकार सभागृह चालून देत नाही आणि सभागृहाचं कामकाज काल आरक्षणावरून गोंधळ घातला. मग आरक्षणावरून गोंधळ घातला आणि आरक्षणाचा मुद्दा तुम्हाला एवढा महत्वाचा वाटत होता तर मग सभागृहाचं कामकाज का उरकलं? तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावरच ठाम राहायला पाहिजे होतं. तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावर गोंधळ घातला आणि सभागृहामध्ये चौऱ्याण्णव हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मान्य केल्या, सगळे बाकीचे प्रोसिडिंग्स पूर्ण केले. याचा अर्थ तुम्हाला आरक्षणाच्या पेक्षा सभागृहात गोंधळ घालणं आणि शेवटच्या तीन दिवसात विरोधकांना बोलून न देऊन आपल्यावर जे आरोप होणार आहेत त्यापासून बचावण्याचं काम, बचाव करण्याचं काम हे सरकार करतंय. म्हणूनच सरकार घाबरलेलं आहे, पळपुटेपणा सरकार करतंय.
सर, आज माजी आमदार सुधाकर भालेराव भालेराव यांचा आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहे. भाजपला
सुधाकर भालेराव हे लातूर जिल्ह्यातले आहेत, परंतु मातंग समाजाचे एक ते मोठे संघट संघटक आहेत. मातंग समाजाला त्यांनी अनेक वर्ष मातंग समाजात एक चांगली संघटना महाराष्ट्रात उभारलेली आहे आणि त्यांना भारतीय जनता पक्षापेक्षा शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणं हे गेले काही महिने त्यांच्या डोक्यात होतं. यापूर्वी गेले तीन चार महिने, सहा महिने लोकसभेच्या निकालाच्या आधीपासून ते माझ्या संपर्कात होते आणि त्यांनी मागच्या आठवड्यात हा निर्णय घेतला की पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं. म्हणून आज माझा एक विधानसभेतला प्रश्न संपला की मी त्या त्यांच्या प्रवेशाच्या कार्यक्रमाला जाणार आहे.
तर शिंदेचे माजी पदाधिकारी यांना गांजा विकताना जे ते पकडलेलं आहे.
तर सुजय विखे पाटील यांनी पराभव सहन झाल्याच्या नंतर आता त्यांनी एक वक्तव्य केलं आहे. सुजय विखे पाटील यांनी की जर कोणाच्या घरी दहावं जरी असेल तरी कावळ्याच्या आधी मी हजर राहीन, असं त्यांनी जनतेला आता संबोधित केलं आहे पराभव झाल्यानंतर.
सुजय विखे हे उद्विग्न अवस्थेत आहेत, मनस्थितीत आहेत. त्यांना पराभव का झाला याची कारणं कळलेली नाहीत आणि त्या भागातल्या जनतेच्या बाबतीत जो राग जनतेवर, मतदारांच्यावर आहे तो त्यांनी कदाचित अशा पद्धतीनं व्यक्त केलेला दिसतोय.
गोपाल गोपालवारांनी भ्रष्टाचार करून त्यातील पैसे हे शिवसेनेचे आमदार विकत घेण्यासाठी वापरले का, असा प्रश्न रोहित पवार यांनी उपस्थित केला.
सर, पुण्यातील इंदापूर आणि
कसं पाहताय?
रोहित पवारांनी आरोप केलेला आहे म्हटल्यावर त्याच्यात वास्तव आणि खरेपणा आहेच. त्यामुळं हे पैसे कशा कशाला वापरले हे याची मोठी यादी आहे आणि लोकसभेमध्ये जनतेपर्यंत जो विकास नोटांच्या माध्यमातून पोचला तोही त्यातलाच भाग असेल असं मला वाटतंय.
सर पुण्यातील इंदापूर आणि
तर हिट अँड रन केसमध्ये आरोपीला काल शिक्षा झालेली आहे. दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी दहा लाख रुपयांची मदत ज्या कुटुंबियांनी त्यांचं अपघात झाला आहे, तो त्याला दहा लाख रुपयांची मदत जाहीर केलेली आहे.
असं आहे की काही ठिकाणी पंचवीस लाखाची मदत, काही ठिकाणी पाच लाखाची मदत, काही ठिकाणी दहा लाखाची मदत, म्हणजे बादशाला मनात वाटेल तसे निर्णय जर होत असतील तर मला दुर्दैव आहे असं वाटतं. मध्येच पंचवीस लाखाची मध्ये एकदा मदत केलेली, दहा लाखाची मदत का? तर तो तुमच्या पक्षाच्या जवळचा माणूस आहे, त्यांनी त्याला उडवलं म्हणून मग यांना कमी पैसे, आणि दुसऱ्या कुठल्या पक्षाचा असेल किंवा संबंध नसेल तर त्याला पंचवीस लाख रुपये. हे दुजाभाव मुख्यमंत्र्यांनी सोडला पाहिजे अशी आमची त्यांना विनंती आहे.
काल लोकलमधनं प्रवास करणारी एक घरकाम करणारी जी तरुणी आहे ती रेल्वेमधून मधनं पडली, तिच्यावर पूर्ण कुटुंबाचा भार होता, तिचे दोन्ही पाय तुटले गेलेले आहेत. ज्यामध्ये सरकारनं तिला काहीही मदत केली नाही. दुसरीकडे क्रिकेटरना अकराशे कोटी रुपये दिले तर वेगळं बजेट सुद्धा सादर केलंय. या पद्धतीची जिच्यावर जिम्मेदारी होती त्या महिलेला काहीच दिले नाही सरकारला. या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
बादशाच्या मनात आलं हिट अँड रनमध्ये पंचवीस लाखाचे दहा लाख झाले. बादशाच्या मनात आलं क्रिकेटचे शौकीनांना खुश करण्यासाठी क्रिकेट वीरांना अकरा कोटी दिले. या सरकारला असे निर्णय पटापट जाहीर करणे म्हणजे शेवट आता ज्यावेळी दिवा विझताना मोठा होतो तसा हा प्रकार आहे. लोकसभेच्या नंतर विधानसभेत या सर्वांचा पराभव महाराष्ट्रातली जनता करणार आहे. आज चौऱ्याण्णव हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या आणि त्याच्या आधी दोन वेळा बजेट मांडून देखील पुरवणी मागणी मांडावी लागते. हा सरकारच्या अर्थव्यवस्थापनातला गोंधळ आहे असं मला वाटतं.
तर गांजा तस्करीत पुन्हा एकदा महाराष्ट्राचं नाव आलेलं आहे. एका महिलेला, त्या माजी शिंदेच्या शिवसेनेच्या पदाधिकारी होत्या, काही वादामुळे त्यांनी ते पद सोडलं, पण त्या गांजा तस्करी करत होत्या असं म्हटलं जाते. एकशे वीस किलोचा गांजा पकडला, तेही तामिळनाडू पोलीस महाराष्ट्रात येतात आणि या गांजा तस्करी करणाऱ्या महिलांना पकडतात.
हे गंभीर आहे आणि यावर पोलिसांनी योग्य ती कारवाई केली पाहिजे असं आम्हाला वाटतंय.
सर, पुणे जिल्ह्यातील इंदापूर आणि भोर या परिसरात मोठ्या प्रमाणात ड्रोन फिरवण्यात आलेले आहेत. अज्ञात काही ड्रोन आहेत. कसं बघताय, हा एक प्रकारे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. लोकांनी मागणी केली की याचा छडा लावला पाहिजे.
छडा लावला पाहिजे, पण एखादा मोठा माणूस जमीन खरेदी करण्याच्या नादात असेल, तो जमिनी बघण्यासाठी ड्रोन फिरवत असेल, याच्यापेक्षा जास्त त्याला महत्व नाही.
मराठवाड्यात सुरुवातीला सूर्यकांता पाटलांचा पक्षप्रवेश झाला, आज बीडचे माजी आमदार
नांदेड जिल्ह्यात आणखीन काही लोक पक्षप्रवेश करणार आहेत. पुढच्या आठवड्यात त्यांचा पक्षप्रवेश होईल. जळगाव आपल्या याच्यात धुळे जिल्ह्यातले काही लोक पक्षप्रवेश करण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यातल्या देवळाली भागातले काही कार्यकर्ते जे आमच्यापासून फुटून गेलेल्या पक्षाचे आहेत ते देखील आत्ता प्रवेशाला आलेले आहेत. आणि आज लातूर जिल्ह्यातले काही नेते, मगाशी सांगितलं भालेराव, त्यांच्याबरोबर काही असंख्य लोक प्रवेश करणार आहेत. हे सगळे प्रवेश आम्ही छोट्या पद्धतीने इथं करतोय आणि ज्यावेळी आम्ही त्या मतदारसंघात जाऊ त्यावेळी त्या प्रमुख नेत्यांचे त्या ठिकाणी मोठे मेळावे आयोजित केले जातील.
काँग्रेसच्या अधिकृत ट्विटर हँडलवर नरेंद्र मोदींचा फोटो टाकून त्यावर एक पोस्ट करण्यात आली, ज्यावर बैलबुद्धी असं लिहिण्यात आले आहे. या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
राहुल गांधींच्यावर काय लिहिलंय हे आपण बघा, एक बाजू बघू नका. राहुल गांधी विरोधी पक्ष नेते आहेत, त्यामुळं त्यांच्या बालबुद्धी नावाने त्यांचा उल्लेख करणं हेही योग्य नाही. शेवटी पंतप्रधान पदाची गरिमा राखली गेली पाहिजे आणि विरोधी पक्ष नेत्याची गरिमा राखली गेली पाहिजे आणि टाळी एका हाताने वाजत नाही.
असं एक प्रश्न असा आहे की आपले जुने सहकारी असलेले Ajit Pawar यांनी काही दिवसापूर्वी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर आता ते यशवंतराव चव्हाण यांचं समाधी स्थळाचं देखील दर्शन घेणार आहेत. चौदा तारखेला बारामतीमध्ये एक जाहीर मेळावा आणि जाहीर सभा देखील होत आहे. विधानसभेच्या निवडणुकीसाठी एक
जाहीर मेळावा नाही, महा महामेळावा आहे. तुम्ही अंडर एस्टिमेट करू नका.
महामेळावा ऐतिहासिक प्रदेशाध्यक्ष, त्यांचे प्रदेशाध्यक्ष म्हटले की ऐतिहासिक सभा आम्ही त्या ठिकाणी घेऊ.
महामेळावा आहे आणि जाहीर सभा देखील होणार.
ऐतिहासिक सभा घेऊ शकतात ना ते, शेवटी ताकद त्यांची मोठी आहे. सर्व साधनं असल्यावर मेळावा घेणं काही सोपं नाही. आम्ही लहान पक्ष आहोत, आम्ही कार्यकर्त्यांना घेऊन छोटे छोटे मेळावे घ्यायचा प्रयत्न करू, पण इव्हेंट मॅनेजर जसं सांगेल तसा आता निर्णय करायचा तिकडे ठरलेला आहे. आम्ही आमच्या बुद्धीला जे पटेल त्या गोष्टी करतोय.
पण बारामतीमधला लोकसभेचा जो निकाल आलेला आहे त्याच्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुकीची जी तयारी त्यांनी सुरू केलेली आहे ती पुन्हा एकदा बारामतीमधूनच होणार.
हा, अजितदादांनी बारामतीमधून हा मेळावा बारामतीतच घेतलेला आहे. याची काही कारणं असतील. मध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, मतदान तिथलं, मतदानाचे आकडे तिथले बघितल्यावर त्या ठिकाणाहून मेळाव्याची सुरुवात करावी अशी त्यांना गरज वाटली असेल.
सर, वारी संस्कृती ही महाराष्ट्राची संस्कृती मानली जाते. या संस्कृतीमध्ये आता केंद्राचे पण विरोधी पक्षनेते आणि प्रधानमंत्री येण्याची शक्यता आहे, त्याकडे कसं बघतात आणि काय ह्या वारी संस्कृतीला राजकीय वळण लागते आहे का?
आता तीन दोन महिन्याने निवडणूक आहेत, म्हणून प्रत्येक जण प्रत्येक जण त्या ठिकाणी येऊन आपण वारकऱ्यांच्या बरोबर सहभागी आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करू शकतं आणि त्यामुळं ते करू शकतात असं मला वाटतं.
सर, यही बात सर, हिंदी में जानना चाहेंगे यही बात.
नहीं, अभी क्या है, वारकरी संप्रदाय बहुत बड़ा है महाराष्ट्र में और इसीलिए अभी चुनाव दो महीने के बाद में होने वाले हैं महाराष्ट्र के, इसीलिए चुनाव के लिए कुछ ऐसी चीजें पॉलिटिकल पार्टी करते रहेंगे.
सर, दोन दिवसापूर्वी मुसळधार पाऊस आला आणि मुंबईच्या ज्या रणरागिणी आहेत त्या लोकलने जीव घेणे प्रवास करत आहेत, काय यावर?
नाही, मुसळधार पाऊस पडतो आणि महिला आमच्या या लोकलने प्रवास करतात. कामावर तर वेळेवर पोचायचं असतं, रेल्वे स्टेशन तुडुंब भरलेलं असतं, रेल्वे स्टेशनवरून सुटका करून घेण्यासाठी दिसेल त्या लोकलमध्ये घुसणे आणि मग त्या लोकलमध्ये आपला पाय टिकवून तिथं टिकून राहणे आणि प्रसंगी लटकून प्रवास करणे, असे प्रसंग कष्ट करणाऱ्या आमच्या मुंबईतल्या भगिनींच्यावर, उपनगरातल्या भगिनींच्यावर आहेत आणि त्यामुळं याच्यातून मार्ग काढण्यासाठी रेल्वेची संख्या वाढवणे, रेल्वेचे नंबर ऑफ रेल्वेज डबे वाढवणे, रेल्वे वाढवणे, यावेळी विशेषतः काही ना काही विशेष प्रयत्न करणे आवश्यक असतं. पण सरकार मुंबईकडे आता जेव्हापासून रेल्वे बजेट हे मुख्य बजेटमध्ये सबस्युम करण्यात आलेलं आहे तेव्हापासून मुंबईच्या लोकल, मुंबई महानगर, मुंबई उपनगर आणि मुंबईच्या बृहन्मुंबईतून येणारी माणसं मुंबईत यांच्या प्रश्नांकडे पूर्ण दुर्लक्ष केंद्र सरकार करते.
सर, एक अशी चर्चा आहे की अजित पवारांनी काँग्रेसचे तीन आमदार स्वतःकडे वळवल्याचं म्हणते, दुसरीकडे अशी चर्चा आहे की अजित पवारांचे नाराज आमदार तुमच्या पक्षाच्या संपर्कात आहेत. नेमकं कसं बघताय अजित पवारांचे तीन आमदार संपर्कात असल्याचं म्हणून?
आमच्या संपर्कात कोणी नाही आहे ना आम्ही तसा प्रयत्न करतोय. आमचा आमचे आमदार जे आहेत त्यांच्यावरच भरोसा आहे आणि ते आम्हाला मतदान करतील. अधिकची मतं आमच्याच पक्षाकडून घेऊ. आम्ही काही दुसऱ्या पक्षाची फोडाफोडी करणं, त्याला काही किंमत मोजणं अशी काही परिस्थिती करण्याच्या नादात आम्ही नाही. आम्ही सरळ मार्गी निवडणूक लढवतोय.
अजित पवारांच्याकडे तीन आमदार वळव त्यांनी वळवले तशी एक चर्चा आहे, त्याकडे काँग्रेसचे तीन आमदार वळवले.
काय असं ह्या सगळ्या रुमर्स असतात. वळले असतील तर ते कळेलच कोण कोण वळलेलं आहे, ते काय दडून राहत नाही. त्यामुळे मग पुढच्या निवडणुकीला त्या काँग्रेसच्या वळलेल्या आमदारांना काँग्रेस त्यांचा योग्य तो विचार करेलच.